महत्त्वाचं असेल. विधिमंडळाच्या आतमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole And Milind Narwekar आणि शेकापचे Jayant Patil यांची भेट झालेली आहे. विधिमंडळामध्ये पटोले, नार्वेकर आणि शेकापचे नेते Jayant Patil यांची भेट झाली. Vidhan Parishad निवडणुकीच्या मतदानानंतर या तीनही नेत्यांची भेट झाल्याचं पाहायला मिळत आहे. नार्वेकर आणि शेकापचे नेते Jayant Patil हे Vidhan Parishad च्या निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत. महाविकास आघाडीनं 3 उमेदवार रिंगणात उतरवले, त्यापैकी नार्वेकर आणि शेकापचे Jayant Patil हे 2 उमेदवार आहेत, तर प्रज्ञा सातव या तिसऱ्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. तीनही उमेदवार निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीनं सुद्धा पुरेपूर खबरदारी घेतली असा दावा केला जातोय. तर महायुतीनं 9 उमेदवार या रिंगणात उतरवलेले होते निवडणुकीच्या. महायुतीकडनं देखील दावा होतोय की आमचे 9च्या 9 उमेदवार निवडून येतील. मात्र 11 जागा आहेत, 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एक कोणता असा उमेदवार असणार आहे की ज्याला पराभवाचं तोंड पाहावं लागेल याची आता उत्सुकता आहे, कारण ही निवडणूक अत्यंत चुरशीची बनलेली आहे. विधिमंडळामध्ये पटोले, नार्वेकर आणि शेकापचे नेते Jayant Patil यांची भेट झाली. तीनही नेत्यांमध्ये काही काळ चर्चा देखील झाली. यानंतरची आणखीन एक ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील काही वेळापूर्वी मतदान केलेलं आहे.